स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
चे निर्देश आहेत त्याच्याबद्दल बरोबर आहे, परंतु जर लोक भावना बघितली तर वर्षानुवर्ष आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन मग कुठं ग्रामीण भागामध्ये विहिरीमध्ये होतं, नाहीतर जिथं मुंबईसारख्या शहरामध्ये समुद्रात होतं, आपल्या इचलकरंजीमध्ये मोठ्या प्रमाणात पंचगंगेत त्या ठिकाणी होतं आणि ती लोकभावना ओळखून आपल्याला तो त्या पद्धतीचा निर्णय आपल्याला घेणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत मागच्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीचा एक कटवे एक असं कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाले होते, परंतु लोकभावना आणि लोकांची जी आपली भावना आहे त्या पद्धतीने आपल्याला पारंपरिक पद्धतीनंच करणं गरजेचं आहे, हे त्याच्यामध्ये सत्य आहे. मराठा समाजाचं नेतृत्व करत मुंबईला उपोषण बसलेत. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. मराठा समाजामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात तिथल्या असणाऱ्या विद्यार्थी मुलं नोकरीमध्ये त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, ही त्यांची मागणी अतिशय रास्त आहे. परंतु हे करत असताना कुठल्या समाजावरती अन्यायही होता कामा नये, हेही त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं लक्ष घेत केलं पाहिजे. मला खात्री आहे की आरोप आणि प्रत्यारोप हा विषय महत्त्वाचा नाही, मार्ग काढणं हा महत्त्वाचा विषय आहे. आणि महाराष्ट्राचे प्रमुख आणि ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्या गोष्टी लक्ष घे लक्षात घेऊन एक योग्य तो मार्ग निघेल, योग्य तो मार्ग या आपल्या लोक मराठा समाजाला, बाकीच्या सगळ्या समाजाला चांगल्या पद्धतीनं आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळेल ही खात्री ते मला या ठिकाणी वाटते. गणपती बाप्पा येऊन आपल्या आता सहा दिवस झाले, आता येणारे तीन चार दिवस, आता उद्या घरगुती गणपतीचं विसर्जन होईल. लोक मोठ्या प्रमाणात गणपतीचं दर्शन ब करायला, मांडवातल्या गणपती असतात, मंडळाचे गणपती असतात, ते बघायला, देखावे बघायला, गणपतींचे सुंदर मूर्त्या बघायला बाहेर पडत असतात. फक्त एवढंच माझी विनंती राहील की शांततेत, अतिशय चांगल्या मन मोकळे वातावरणामध्ये शांततेत आणि कुठेही कुणाला त्रास होऊ नये, त्याचा नॉईज पोल्युशन असू दे, बाकीच्या गोष्टी असू देत, त्या ठिकाणी कुठं होता कामा नयेत. आपल्या आनंदामध्ये दुसऱ्याला कुठं त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. सहाशे दहा कोटी रुपये मंजूर होऊन महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय पंचगंगा प्रदूषण मुक्त करण्याच्या हिशोबाने घेतला आहे. इचलकरंजी परिसर आणि आजूबाजूच्या दोन इंडस्ट्रियल इस्टेट, लक्ष्मी इस्टेट आणि पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट, या दोन इंडस्ट्री इस्टेटमध्ये जिथं प टेक्स्टाईलचं प्रोसेस केलेलं प्रदूषित पाणी बाहेर येतं, त्याच्यावरती कंट्रोल आणण्याचा प्रयत्न आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेतला आहे. आता zero liquid discharge, Z L D म्हणजे झिरो लिक्विड डिस्चार्ज, ज झिरो लिक्विड डिस्चार्जच्या माध्यमातून आता पाणी पंचगंगेत न जाता रिसायकल येऊन परत तो प्रोसेसला वापरला जाईल आणि त्यासाठी एक आढावा बैठक महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये होईल. येणाऱ्या काळामध्ये ह्याचा इंडस्ट्रीला फायदा होईल, प्रदूषणाला प्रदूषणमुक्त आपली पंचगंगा त्या ठिकाणी राहील. त्यामुळं मूलभूत चांगलं पाणी, स्वच्छ पाणी शेती आणि पिण्यासाठी आपल्याला उपलब्ध होईल.